नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, लवकरच दत्त जयंती येत आहे आणि या दत्त जयंतीनिमित्त आपल्याला स्वामींची एकवीस दिवसांची प्रभावी सेवा करायची आहे. अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला ही एकवीस दिवसांची सेवा करायची आहे. पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने आपल्याला ही सेवा करायची आहे. बघा, ही सेवा करत असताना आपल्या मनामध्ये एक प्रश्न नक्की येत असतो, तो म्हणजे आपली ही सेवा करताना काही नियम चुकले किंवा ही सेवा पूर्ण नाही झाली तर त्याचे वाईट परिणाम भोगावे लागणार का किंवा काही दुःख आपल्याला सहन करावे लागणार का, हा प्रश्न प्रत्येकाच्या मनामध्ये येत असतो. परंतु बघा, देव हा भक्तीचा भुकेलेला असतो, त्यामुळे तुम्ही जी काही सेवा कराल ती पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने करा, नक्कीच तुम्हाला याचे फळ मिळणार आहे. बघा, देवाला असं कधीच वाटत नाही की आपल्या भक्ताला दुःख यावं किंवा त्याच्या वाट्याला संकटे यावेत, असं कधीही वाटत नाही. प्रत्येक मनुष्याला सुख दुःख हे किंवा अडचणी त्याच्या कर्मानुसार त्याचे भोग हे भोगावेच लागत असतात. परंतु हा त्रास कमी होण्यासाठी आणि या दुःखातून मार्ग मिळवण्यासाठी आपल्याला भक्ती मार्ग निवडायचा आहे. देवाची सेवा करून आपल्याला आपल्या वाट्याला जे काही दुःख संकटे आली आहेत ती कमी करायची आहेत. त्यामुळे देवावर पूर्ण विश्वास ठेवून आपल्याला ही भक्ती, ही पारायणे किंवा ही देवाची सेवा करायची आहे. मनामध्ये कोणत्याही प्रकारची भीती न बाळगता आपल्याला ही सेवा, हे पाठ करायचे आहेत. देव हा फक्त तुमची भक्ती बघत असतो. तुम्ही किती श्रद्धेने पूर्ण विश्वासाने ही सेवा केलेली आहे यानुसार देव आपल्याला हे फळ देत असतो. त्यामुळे पूर्ण विश्वासाने आणि श्रद्धेने आपल्याला ही सेवा करायची आहे. बघा, चार डिसेंबरला दत्त जयंती आलेली आहे. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला गेला आहे, कारण या दिवशी गुरुवार आलेला आहे आणि या दिवशी पौर्णिमा आलेली आहे. त्यामुळे त्यामुळे दत्त जयंतीचा हा दिवस अत्यंत शुभ मानला गेला आहे. त्यामुळे या एकवीस दिवसांमध्ये आपल्याला स्वामींची प्रभावी सेवा करायची आहे. एकवीस दिवस पूर्ण श्रद्धेने विश्वासाने आपल्याला ही सेवा करायची आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचे श्री स्वामी समर्थ सारामृत हे पारायण आपल्याला या एकवीस दिवसांमध्ये करायचे आहे. स्वामींचे श्री स्वामी समर्थ सारामृत हे सर्वांनाच माहीत असेल. या पाठामध्ये एकूण एकवीस अध्याय आहेत. जर तुम्हाला या एकवीस दिवसांमध्ये एकवीस पाठ करायचे असतील तर दररोज आपल्याला एक पाठ करायचा आहे. एक पाठ म्हणजे एका जागेवरती बसून आपल्याला जे एकवीस अध्याय आहेत ते पूर्णपणे पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने वाचायचं आहेत. यामध्ये वाचन करत असताना आपल्याला मधून उठायचं नाही, म्हणजेच आपल्याला एका जागी बसून सलग एकवीस अध्याय पठण करायचे आहेत आणि एकवीस दिवस आपल्याला हे रोज पठण करायचं आहे.
अत्यंत साध्या पद्धतीने आपल्याला ही सेवा करायची आहे, त्यामुळे तुम्हाला यासाठी विशेष पूजा मांडणी वगैरे केली नाही तरीसुद्धा चालेल. तुमच्या विश्वासाने आणि भक्तीने तुम्ही ही सेवा करू शकता. जर तुम्हाला पूजा मांडणी करायची असेल तर तुम्ही ही पूजा मांडणीसुद्धा करू शकता. ही सेवा तुम्ही सकाळी करू शकता, संध्याकाळी करू शकता, जसा वेळ असेल तशी तुम्ही ही सेवा करू शकता. शक्यतो सकाळीच ही सेवा करावी. जर सकाळी तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही दिवे लागण्याच्या वेळेस आपल्याला ही सेवा करायची आहे. तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही या अध्यायाचे अकरा पाठसुद्धा करू शकता. म्हणजेच आपल्याला एकवीस दिवसामध्ये हे अकरा पाठ पूर्ण करायचे आहेत. किंवा तुम्हाला अगदीच वेळ नसेल तर तुम्ही या एकवीस दिवसांमध्ये एक एक असे एकवीस अध्याय पठण करायचे आहेत. या सारामृतामध्ये एकूण एकवीस अध्याय आहेत आणि आपल्याला एकवीस दिवस या अध्यायाचे एक एक असे पठण करायचे आहे. तेरा नोव्हेंबर ते चार डिसेंबर या एकवीस दिवसांमध्ये आपल्याला ही सेवा करायची आहे. हे पठण करत असताना आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे, बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. स्वामींच्या मूर्तीसमोर बसून आपल्याला ही सेवा करायची आहे. पूर्ण श्रद्धेने विश्वासाने आपल्याला ही सेवा करायची आहे. आपल्या मनामध्ये जी काही अडचण असेल, काही त्रास असेल किंवा काही गोष्टी पूर्ण व्हाव्यात असं आपल्याला वाटत असेल तर आपल्याला स्वामींना ज्या काही अडचणी, काही त्रास असेल, काही तुमच्या इच्छा असतील तर त्या बोलून दाखवायच्या आहेत आणि ह्या इच्छा एकवीस दिवसांमध्ये पूर्ण व्हाव्यात असा आपल्याला स्वामींना संकल्प करायचा आहे. हां, या एकवीस दिवसांमध्ये आपण जे काही आसन घेणार आहोत ते एकच ठेवायचं आहे आणि या वाचनाचा एकच टाईम ठेवायचा आहे. तुम्ही सकाळी वाचन करत असाल तर दररोज सकाळीच आपल्याला याचे पठण करायचं आहे. कधी सकाळी वाचन केलं, कधी संध्याकाळी वाचन केलं असं अजिबात करायचं नाही. या एकवीस दिवसांमध्ये हा नियम आपल्याला आवर्जून पाळायचा आहे. बघा, ही एकवीस दिवसांची सेवा करत असताना आपल्याला मांसाहार हा वर्ज्य करायचा आहे. घरामध्ये शक्यतो मांसाहार हा वर्ज्य करायचा आहे. बघा, तुमच्या घरातील माणसे ऐकत नसतील, त्यांना करायचा असेल तर नक्की करू द्या, पण तुम्ही मात्र एकवीस दिवसांमध्ये मांसाहार हा वर्ज्य करायचा आहे. बघा, ही सेवा करत असताना जर काही अडचणी आल्या किंवा मासिक धर्म आला किंवा काही कारणानिमित्त तुम्हाला बाहेर गावी जावं लागलं तर ही सेवा तुम्ही तुमच्या घरच्यांकडून सुद्धा पूर्ण करून घेऊ शकता. या एकवीस दिवसांच्या सेवेमध्ये खंड पडू नये यासाठी तुम्ही तुमच्या घरातील व्यक्तींकडून ही सेवासुद्धा पूर्ण करून घेऊ शकता. बघा, अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला ही सेवा करायची आहे. कोणत्याही प्रकारची पूजा मांडणी करण्याची गरज नाही. तुम्ही जी काही सेवा कराल ती पूर्ण श्रद्धेने करा. देव फक्त श्रद्धा विश्वास पाहतो, त्यामुळे विश्वासाने आपल्याला ही सेवा करायची आहे. या एकवीस दिवसांमध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारची वाईट कामे करायची नाहीत. मनामध्ये कोणाबद्दल द्वेष तिरस्कार निर्माण करायचा नाही. आपण स्वामी समर्थांचे सारामृत याचे पठण करणार आहोत, त्यामुळे या काळामध्ये आपल्याला श्री स्वामी समर्थ किंवा दत्तगुरू यांचे नामस्मरण करायचं आहे.
बघा, नामस्मरण हे देवासमोर बसून करावे असं काहीही नाही. तुम्ही कोणतेही काम करताना नामस्मरण करू शकता. फक्त श्रद्धेने आपल्याला हे नामस्मरण करायचं आहे. जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही देवासमोर बसून सुद्धा हे नामस्मरण करू शकता. जसा तुमच्याकडे वेळ असेल तशी तुम्ही ही सेवा करायची आहे. हा, या एकवीस दिवसांमध्ये तुमच्या ज्या काही अडचणी असतील किंवा काही आर्थिक संकटे असतील किंवा कोणत्याही प्रकारच्या समस्या असू द्या, यावरती मार्ग हा तुम्हाला नक्की नक्की मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही श्रद्धेने विश्वासाने ही सेवा नक्की करा. तुम्ही या एकवीस दिवसांमध्ये फक्त ही एक सेवा करा, तुम्हाला दुसरी कोणतीही सेवा करण्याची गरज भासणार नाही. अत्यंत साधी, सोपी आणि प्रभावी अशी ही सेवा आहे. त्यामुळे दत्त जयंतीनिमित्त एकवीस दिवसांची ही अत्यंत साधी आणि सोपी सेवा करायला विसरू नका.